उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचारा ज्या कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल तुम्ही जर अशाच टरबुजानी जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही सुसंस्कृत विचारांनी भारदस्त असलेल्या या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक आपण काय बाजारभूंग्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटबारी करणाऱ्या विचाराची लोक नाही थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला

तसे या छत्र्या जिल्ह्या उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुमलेलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही घाण झार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा आहे मी बी विस्थापिताचा आहे गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप साधे प्रस्थापित होते अरे भावा तू ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो त्यांचा उद्धार हा महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता त्या देवेंद्र फडणवीस साहेबाची काकू सुद्धा राजकारणात होती रे ते सुद्धा राजकारणात काकूच्या पावलावर पाऊल ठेवून आले ते सोन्याचा तोंडात घेऊन आले आणि त्यांना म्हणतो विस्थापितांचा नेता कुणीकड ला मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचाळ विरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जातीपातीमध्ये भांडणं भांडण लावून जाती धर्मामध्ये भांडणं लावून पण मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर काय हो मी धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसणार गुंडाळ कुणाला माहितच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं ह्यांच्या मंत्रीपदाचं काय झालं ही सुद्धा कळायला तयार नाही अजून जरा जयंत पाटलांवर बोललं की लाल दिव्याची गाडी मिळेल मंत्रिपद मिळेल ही हव्या सापोटी असल्या वाचाळीवराची बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा रिडकू सोडलं की ती रिडकू काय करतं पुढचं पाला पाचोळा खा त्याच्या घरा पुढचं गवत खा कुणी दिलं शिळ उष्ट अन्न खा कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा तस ही रिडकू आहे कुणाच्या बी दारात जात आहे हुंकतय हुंकतय जर खायला नाही दिलं तर तिथं चार पवट टाकून येत अशी सिस्टीम आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचाराच्या असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या अर्थानं तर नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात आला आम्ही म्हणत नाही परंतु तुम्ही जर जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाई वरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी देवेंद्रजी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं वाटतो थांबवा इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद